हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं जलजीवन मिशन योजनेअंतर्गत चौतीस कोटी पंचावन्न लाख रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर करण्याच्या मागणीसाठी सरपंच सुप्रिया पाटील यांच्यासह सदस्य आणि महिलांनी बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता ए एस पाथरवाट यांच्या लेखी आश्वासनानंतर आज दुसऱ्या दिवशी हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना मंजूर करावी अशी मागणी सरपंच सुप्रिया पाटील यांच्यासह सदस्यांनी केली होती. पण मागणीकडे दुर्लक्ष होत असल्यानं सरपंच सुप्रिया पाटील यांच्यासह सदस्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता ए एस पाथरवट यांच्या लेखी आश्वासनानंतर दुसऱ्या दिवशी उपोषण मागे घेण्यात आलं. माजी खासदार निवेदिता माने, ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माजी सरपंच शिवाजीराव पाटील, रावसाहेब तांबे, उपसरपंच अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले.